नमस्कार, mumbai tarun bharatचं वेब पोर्टल mahamtb मध्ये मी समृद्धी ढमाले तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आहोत sangलीमध्ये. 36वं महाराष्ट्र राज्य pakshimitra संमेलन आपण आज पाहणार आहोत.
महाराष्ट्र pakshimitra संघटनेमार्फत गेली 35 वर्ष pakshimitra संमेलनाचं आयोजन केलं जातं. यंदाचं 36वं pakshimitra संमेलन sangलीतील बर्ड सॉंग संस्थेच्या पुढाकाराने shantiniketan लोकविद्यापीठामध्ये आयोजित केलं गेलं होतं. शनिवार दिनांक 23 आणि रविवार दिनांक 24 डिसेंबर दरम्यान आयोजित या 2 दिवसीय संमेलनामध्ये पक्षी विश्वातील अनेक पक्षीतज्ज्ञ, अभ्यासक, छायाचित्रकार आणि संशोधक राज्यभरातून उपस्थित होते.
महाराष्ट्र pakshimitra संघटना ही महाराष्ट्रात पक्षीमित्रांचं संघटन करण्यासाठी कार्यरत आहे आणि या संस्थेचं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे पक्षीमित्रांचं संघटन करणे, पक्षीमित्रांना संमेलनाच्या माध्यमातून एक व्यासपीठ उपलब्ध करून देणे आणि पक्ष्यांच्या संदर्भात महाराष्ट्रात जे काही वेगवेगळे प्रश्न आहेत त्याचा अभ्यास करून पक्ष्यांच्या संवर्धनासाठी कार्य करणे. तर ही pakshimitra संमेलनाची जी चळवळ आहे ही गेल्या 42 वर्षापूर्वी महाराष्ट्रात सुरू झाली आणि त्या चळवळीतील हे 36वं संमेलन महाराष्ट्रस्तरीय आज sangli येथे होत आहे. एकूण 36 संमेलनांमध्ये वाढता प्रतिसाद बघता महाराष्ट्रात पक्षीमित्रांची संख्या वाढते आणि त्यातून वेगवेगळ्या पद्धतीचा अभ्यास होतो आहे, पक्ष्यांच्या समस्या बाहेर येत आहेत, पक्ष्यांच्या समस्या लोकांपर्यंत माहिती होत आहेत, मीडियापर्यंत माहिती होत आहेत आणि त्यातून पक्ष्यांच्या संवर्धनासाठी निश्चितच मदत होत आहे असं म्हणता येईल.
महाराष्ट्र pakshimitra संघटना आणि बर्ड सॉंग sangli आयोजित या संमेलनाची सुरुवात ग्रंथ आणि वृक्षदिंडी या अनोख्या कार्यक्रमाने झाली. या संमेलनाचे उद्घाटन महाराष्ट्र pakshimitra संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर जयंत वडतकर, भारती विद्यापीठ शिक्षण व संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर एरिच भरुचा आणि ज्येष्ठ पक्षी अभ्यासक डॉक्टर रवींद्र व्होरा यांनी केलं. sangलीतील ज्येष्ठ पक्षी अभ्यासक अजित उर्फ पापा पाटील हे या संमेलनाचे अध्यक्ष असून त्यांच्यासहित सुरेश गायकवाड आणि रवींद्र व्होरा यांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. यावेळी गोव्याचे मानद वन्यजीव रक्षक राजेंद्र केरकर यांचीही या संमेलनाला प्रमुख उपस्थिती लाभली. sangलीतील बर्ड सॉंग sangli संस्थेचे पक्षीतज्ज्ञ शरद आपटे लिखित पक्षीगान का केव्हा कुठे या पुस्तकाबरोबरच संमेलनाची स्मरणिका, स्टेट ऑफ इंडियन birds अहवाल, पक्ष्यांसंबंधित असलेली दिनदर्शिका यासह अनेक पुस्तकांचं प्रकाशन केलं गेलं. संमेलनामध्ये अनेक अभ्यासकांनी आपल्या शोधनिबंधांचं सादरीकरण केलं असून अनेक ज्येष्ठ पक्षी निरीक्षक आणि छायाचित्रकारांचे अनुभव ऐकणं उपस्थितांसाठी पर्वणीच होती.
विविध प्रदेशातील पक्षी छायाचित्रांचे प्रदर्शन तसेच विषयाशी संबंधित काही स्टॉल्सचीही मांडणी यावेळी करण्यात आली होती. संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी उपस्थितांना sangli तील कृष्णा नदीकाठी आणि shantiniketan परिसरात पक्षी निरीक्षणाची संधी मिळाली. यावेळी painted stork, grey hornbill, hoopoe, Brahmi kite, sandpiper, grey heron, वेडाराघू अशा जवळजवळ 50 पक्षी प्रजातींची नोंद करण्यात आली. विशेष म्हणजे यावेळी पाणमांजर अर्थात स्मूथ कोटेड ऑटरचे दुर्मिळ दर्शनही झाले. होप फाउंडेशनमार्फत पक्षी उदयोन्मुख पुरस्कार तसेच इतर काही पुरस्कारही यावेळी वितरित करण्यात आले. शेवटच्या भागात आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते जागतिक दर्जाप्राप्त प्रसिद्ध वन्यजीव छायाचित्रकार बैजू पाटील यांनी सादरीकरण केलं. त्याचबरोबर समारोपाच्या कार्यक्रमालाही त्यांची प्रमुख उपस्थिती लाभली.
Baiju Patil, wildlife photographer. 36वे MaharashtraPakshisammelan Sangli इथे अतिशय सुंदर प्रकारे आयोजन केलेलं होतं आणि अतिशय तज्ज्ञ, आपण स्वतःला फार छोटे समजतो पण आपण छोटे नाही. इथे आल्यानंतर तुम्हाला कळतं की प्रत्येकाचं काम किती मोठं आहे. आपण फक्त परदेशी लोकांचंच उदाहरण देतो, पण आपल्याकडे त्यांच्यापेक्षा खूप मोठं काम आहे. अतिशय सुंदर लोकांनी काम केलेलं आहे. हे अवेअरनेसचं काम पक्षी संमेलनामध्ये पक्षी संवर्धन, पक्ष्यांच्या सवयी, पक्ष्यांचे पंख, त्याचे वेगवेगळे आवाज, असे वेगवेगळ्या विषयावर अतिशय तज्ज्ञ लोकांनी इथे मार्गदर्शन केले आणि अतिशय नियोजित आणि चांगल्या प्रकारे हे संमेलन इथे आयोजित केलं आणि नक्कीच येणाऱ्या पिढीला ह्या संमेलनाने मुलांना फायदा होईल आणि असे संमेलन प्रत्येक ठिकाणी आयोजित केले पाहिजे आणि जेणेकरून येणाऱ्या पिढीला याचा नक्कीच फायदा होईल.
शोधनिबंध, विविध पुस्तकांचे प्रकाशन, त्यांची विक्रीसाठी उपलब्धता, छायाचित्रणांचे प्रदर्शन, प्रत्यक्ष पक्षी निरीक्षणाचा आनंद तसेच विविध स्पर्धा अशा सर्वसमावेशक आणि भरगच्च कार्यक्रमांनी भरलेलं pakshimitra संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालं.
पक्षी मित्रांचं संघटन व्हावं या हेतूने सुरू केलेलं हे pakshimitra संमेलनाचा आज 36वा pakshimitra संमेलन पार पडलेलं आहे. याची संपूर्ण माहिती आपण दिली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.